टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.
बांधकाम कामगारांना मिळणारा किचन सेट लवकर सुरू करण्याची आयटक संघटनेच्या वतीने मागणी. अमरावती जिल्हा बांधकाम कामगार संघटना आयटक यांच्या वतीने माननीय संतोष खाडे साहेब, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य निवेदन देण्यात आले. जिल्हाधिकारी कडे व सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालय अमरावती यांच्याकडे निवेदन देण्यात आले. बांधकाम कामगारांना इमारत व इतर बांधकाम कामगार महामंडळ यांच्याकडून 28 प्रकारच्या योजना राबवल्या जातात. त्यामध्ये पेटीचा लाभ हा आतापर्यंत सरकार देत आहे व आताही ती योजना चालू आहे. सुरक्षा संच व अत्यावश्यक संच हे सरकार देत आहे. गृहोपयोगी संचामध्ये ताटवाट्या, पाण्याचे ग्लास, पातेले झाकण्यासह मोठा चमचा, पाण्याचा जग, 2 लिटर मसाला डब्बा, परत प्रेशर कुकर, कढई स्टील, स्टीलची टाकी असे एकूण 30 नग मिळणार आहे. बांधकाम कामगार नवीन रजिस्ट्रेशन आपले स्वतःचे बांधकाम कामगार कार्ड रिन्युअल करून सज्ज आहे, पण गृहोपयोगी वस्तूचा जीआर येऊन सुद्धा कामगार अजूनही प्रतीक्षेत आहे. सर्व बांधकाम कामगारांनी या गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यावा व सर्व बांधकाम कामगारांनी आपले कार्ड रिन्युअल करून घ्यावी. रिन्युअल करणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. गृहोपयोगीचा संच लवकरात लवकर सुरू करण्यात यावा अशी मागणी संतोष खाडे साहेबांना निवेदन देण्यात म्हटले. यावेळी प्रभाकर सहदेव शिंदे, अमरावती जिल्हा बांधकाम कामगार संघटना नांदगाव खंडेश्वर, विजय दांडेकर, प्रफुल्ल चव्हाण, किशोर प्रधान, मोहम्मद अरुण शेख इस्लाम, सतीश दादा पेटकर, सतीश बिटले, आशिष महाले, इमरान शेख, शेख मतीनभाई.
टाइम मराठी न्यूज, एक पाऊल पुढे.